निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka News YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. सध्या आचारसंहिता चालू आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यात मुंबई पोलीस अधिनियम 37(1)(3) व 144 प्रमाणे जमाबंदी आदेश जारी आहेत. तरी कोणीही बेकायदेशीर कृती करू नये. व्हॉट्सअपवर आक्षेपार्ह कुठलाही मजकूर व्हायरल करू नये. त्याचबरोबर कोणीही बेकायदेशीर कृती करू नये यासाठी माळशिरस पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी नागरिकांना जाहीर आवाहन केले आहे. यामध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने दिनांक 10/3/2024 पासून दिनांक 6/6/2024 रोजीपर्यंत आदर्श आचारसंहिता अंमलात असून सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण देशभरात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा निकाल दिनांक 4/6/2024 रोजी जाहीर होणार आहे. त्या अनुषंगाने कोणीही नागरिक सदर निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर सोशल मीडियाद्वारे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप ग्रुप व इतर तत्सम ॲप्लिकेशन माध्यमांद्वारे कोणत्याही व्यक्तीच्या, समाजाच्या, जाती धर्माच्या भावना दुखावतील अशा स्वरूपाच्या post, comments, stories, status, digital banners असे प्रकार वरील माध्यमांद्वारे करू नयेत. तसेच कोणाच्याही विरोधात घोषणाबाजी करू नये. डीजे वाजवणार नाहीत, फटाके फोडणार नाहीत, रंग गुलाल उधळणार नाहीत. तसेच विनापरवाना विजयी मिरवणूक काढू नये. व्हॉट्सअप ग्रुपचे ॲडमिन यांनी दिनांक 3/6/2024 ते दिनांक 6/6/2024 या कालावधीमध्ये त्यांच्या ग्रुपच्या सेटिंगमध्ये ओनली ॲडमिन असा बदल करून घ्यावा, जेणेकरून ग्रुपमधील कोणताही सदस्य वादग्रस्त पोस्ट ग्रुपवर टाकणार नाही. जर ॲडमिन यांनी सेटिंगमध्ये बदल केला नाही व कोणी सदस्याने वादग्रस्त पोस्ट टाकल्याने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास पोस्ट करणाऱ्या सदस्यासह ग्रुप ॲडमिनला जबाबदार धरून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. जर कोणी कायद्याचे उल्लंघन केले तर त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल, असे माळशिरस पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी सांगितले आहे.